घ्या बा बिंदुताई, बस झालं बा तुम्ही आल्या. घ्या बा आता सांभाळा बा तुमचं हे स्वयंपाक घर. मान तर नाही होत बापा बिंदुताई, मान नाही होत बापा. केलं मी आता तुम्ही येतवरी मॅच केलं बापा, आता सांभाळा बा तुम्ही. लागन तर परीले ना धैर्यले मी सांभाळतो, पण तुम्ही हे सांभाळा बा आपलं स्वयंपाक घर. बरं बरं ठीक आहे ना. कशी आहे तुझी, तुझ्या पाय पडली होती तर कसं आहे आता, ठीक आहे का अजून दुखतेच? आता ठीक आहे वाटते, करून राहिली ना काम आता तर ठीक आहे नाही? कमी लचकला लचकला होता फक्त, नाही हड्डी गिड्डी टिचली नव्हती. अरे बापरे ताई, आता बी दुखते ना, आता बी दुखते, भल्ल दुखते. हड्डी तर टिचली नाही पण का नाही नस काय माहित नस एकामेकावर आली, एकमेकीवर आली का काय, तर घाडात दुखते पाय. हा तुम्ही होत्या माहेरी तोपर्यंत मी कसं बसं केलं बापा, आता नाही होत, घाडा दुखते पाय, घाडा दुखते. असं लचकूनच गेला होता ना पुरा. हा उठणं तक नाही झालं मान. तर येईना आणलं मला धैर्याच्या बाबानं, मला उचलून आणलं घरामध्ये, लयच लचक लचकला होता. हो लय लचकला असन ना पाय. मी येत होती बटे ललिता, पण कनी पाणी बी खूप चालू होतं आणि आई म्हणे आता कायले जातं म्हणे, आता लचकला असतं म्हणे पाय, आता रक्षाबंधन झाल्यावर चालली जाजो म्हणे, तर म्हणून नाही आली बा मी, नाही तर मी येत होती मी तेव्हाच. ताई काही नाही होत, काही हरकत नाही, पण तुम्ही फोन तर केले दोन तीन वेळा, विचारलं तर आल्याबरोबर तुम्ही आठवणीनं विचारलं तुम्ही, तर आल्या नाही तर काही हरकत नाही. तुमचे रक्षाबंधन बी तिथंच वाची होती ना, तर काही हरकत नाही. पण हे पानं बिंदुताई, काजल अनु राकेश एक फोन नाही आला त्याचा का पाहायला आले नाही बिलकुल नाही? हो फोनही ना काजल नाही फोन नाही केला का तुले क- ललिता ताई कसं आहे काय आहे म्हणून? हा आणि गेले तेव्हा आलेच नाही ना, रक्षाबंधनले आले असतील ना. कुठं आले हो ताई, नाही आले रक्षाबंधनले बी नाही आले आणि एक फोन बी नाही केला बाई, काजलनं बी फोन नाही केला. चला काजल तर ठीक आहे, पण राकेश बापूजी हम्म किती केलं आपण त्याच्यासाठी? हा जरासा फोन नाही का पाहायला नाही आले? किती मतलबी झाले. इथून तर मला तर वाटे वाटच पाहत होते ते का कधी जायला भेटते तिथून कधी नाही. आता मी आता सांगितलं होतं काजलने, जेव्हा तुनं मला फोन केला, तुला मी फोन केला, तुनं मला सांगितलं आणि मग फोन ठेवला आणि तेव्हाच मी काजलले फोन केला आणि काजलले सांगितलं का ललिता पडली व म्हटलं, तर हो का ताई म्हणे जावं लागन म्हणे, अशी म्हणे ना, आली नाही म्हणतं. तशीच म्हणते ते जावं लागन, तोंडावर काय म्हणन, तोंडावर जावं लागन. मग तर म्हणत असं राहू द्या कायले जावा, नाही तर हे बापूजीच म्हणन, बापूजीच बदमाश आहे, हेच म्हणत असं राहू दे कायले जावं लागते, ते तर म्हणत असं चला, पण हे म्हणत असं राहू दे कायले जावं लागते, नाही आले तर फेक ना तिकडे. बिंदू ताई गरज आहे का आपल्याला काही त्याची, आपण दोघे हाव ना बस, नाही आले तर नाही आले जाऊ दे तिकडे, मी सोडलं मी. तेच तर ना, नाही आले तर नाही आले जाऊ दे ना. हा त्याच्या दुखामध्ये कोण जाईन, आपल्या दुखामध्ये नाही येत तर राहू दे जाऊ दे. बिंदुताई जास्त वेळपर्यंत उभी राहिली म्हणजे कनी भल्ला सलगते बा पाय माया, काय माहिती नस कनी एकमेकीवर येऊन जाते. तर चालली मी, हा आराम करतो, करा तुम्ही. हा हो जाय जाय, आ, जास्त वेळपर्यंत उभी नको राहत जाऊ, जाय आराम कर, मी पाहतो आता इकडे स्वयंपाकाचं, जाय. हो ताई तुम्ही असल्या ना तर खूप आधार भेटते बा, खूप चांगलं वाटते. बरं ठीक आहे, मी जातो हं. काही गरज पडली तर सांगा मग मला. हो हो.
आईचा फोन, आई काय म्हणते कडे?
हॅलो बिंदू.
हा हॅलो हॅलो हॅलो, हा आई बोल बोल बोल.
हा, असाच फोन केली बिंदू, काय करतो आता? आराम करत असशील नाही? आता आजच गेली तर परी आता जागी झाली असं नाही का झोपली आहे?
आई आता आराम कायचा, आता इकडे स्वयंपाक घरात आली ना, आता स्वयंपाक करतो ना. आणि परी झोपली आहे, ते रस्त्याभर ते जागीच होती ना, तर आता झोपली ते मस्त. आता पटपट स्वयंपाक करून घेतो आता ते उठेपर्यंत, मग तिले पाहत बसतो.
असं असं वाटलंच मले, म्हणून तर मी फोन केले अंगोनी ना तुले.
आई काय काय वाटलं तुले आणि कायच्यासाठी फोन केला तू ना आता? आ?
अहो बिंदू, लय मेहंदी आहे तू, तुले काही समजत नाही. गेल्याबरोबर लागली का स्वयंपाकात? हा, आता स्वयंपाक करशील एवढ्या जणाचा, आणि तू जाऊ कुठं गेली ते?
आई तिचा पाय लचकला होता का नाही, तर दुखते म्हणे जास्त उभं राहिल्यानं, तर म्हणून ते म्हणे मी आराम करतो ताई. म्हटलं जाय बापा आता दुखते तर.
वा वा मेहंदी, जाय नाटक करते तेही नाही समजत का तुले? आतापर्यंत पाय ना दुखला आणि तू गेल्या गेल्या पाय दुखायला लागला का तिचा? हा, वाटलंच होतं मले का तू मेंढेपणा करशील तिथं जाऊन म्हणून. आता स्वयंपाक करशील, स्वयंपाक झाला का पोरीले पाहिजे, मग अजून ते झालं का अजून दुसरं काही करशील. आराम कधी करतं मग तू? हा, बिमार पडायचा आहे का तुले? हा, म्हणून तर फोन केले मी तुले.
आई मग काय करू, मायच तर घर होय ना हे, तर तू काय मला काम नको करू म्हणतं काय? मग काम नाही करू का मी?
अहो तशी नाही म्हणत मी बिंदू, घर तुझंच वय, काम करा लागते. आपल्या घरी काम करायला काही शरम नाही, काम करावंच लागते. पण घरी दोन बायका असल्यावर एकटी तू काम करशील तर तुझ्यावर अन्याय होय. हा, खावाले कमी लागते का एवढ्या जणाले? एवढ्या जणाचा स्वयंपाक एकटी करू शकते का बाई? हा चाल, तू जावा नव्हत्या तर करत होती एकटी, पण आता एकटी करू नको, आता सांगतो तुले.
मग काय करू आई आता, मी भांडणं करू का मी बी आता त्याच्याच वाणी? माझा आवाज जशा भांडणं करते तशा मी बी भांडणं करू का आता त्याच्याच वाणी होऊ काय? म्हणजे घरातली शांती भंग करू का मी आता आई? असं शिकवतं का मला तू का घरातली शांती भंग कराले? झगडे भांडणं करू का आता, हिरसा हिरस करू काय घरामध्ये? तू सांग.
बिंदू, तू लय समजदार आहे, माया बोलल्यानं तू भांडणं करशील नाही, मापेक्षा बी समजदार आहे तू. हा, मी तुला भांडणं करायला नाही सांगत, तुझ्या घरची शांती भंग नाही करत मी, पण तू जराशी तोंडानं बोल. हा, मेंढीवाणी गधीवाणी काम करू नको, खाली मुनकी टाकून ज्या लागली का लागली करतच करतो. जराशी बोल तू, हक्कासाठी बोल तू, काही त्रास झाला तर बोल तू. हम्म.
आई आता लग्न करून आली, माय हेच घर होय, ह्या घरासाठी मी जरासा त्रास बी घेतला तर काय फरक पडते आई? तर स्वयंपाकच तर आहे, दुसरं कोणतं तर नाही आहे. असं थोडी आहे का स्वयंपाक करून आम्हाला वावरात कामाला पाठवते, घरचाच करा लागते. मग त्याच्यामध्ये त्रास कायचा आई? आपल्या माझ परिवार होय ना, माझ परिवारासाठी करतो.
हे बरोबर आहे बिंदू, तू हं? शंभर टक्के तू बरोबर बोलतो. तू या परिवार भय, तुझ्या परिवारासाठी करणं आपल्याला त्रास नाही होत, पण का नाही तू या जाऊले बी जरासं काम लावत जाय. तू असं कर, मी सांगतो तुले तसं कर तू. हा, झग- झगडे भांडणं करायची गरज नाही पडणार. असं कर तू, सुखशांती बी राहते घरामध्ये, एकावरच बोजा पडत नाही कामाचा. हा, असं शांततेनं तू कर, मी मानतो तशी.
हा ठीक आहे ठीक आहे आई, सांगतो काय करू मी.
शांती में क्रांती कर. हा,
कशी?
पाय आता त्या घरी सगळे कामं करायला तर बाईच आहे. हं? कपडे मशीनीत टाकता तर ते वाळू टाकायला काही एवढं भारी नाही. एक जण ते बी वाटून घे बरोबर. मशीनीत कपडे टाकणं कोणाचं काम, काढणं कोणाचं काम, वाळू टाकणं कोणाचं काम, सुकलेले ठेवणं कोणाचं काम, ते बी वाटून घे. हा
ठीक आहे.
आणि राहिला मग स्वयंपाक. हं? स्वयंपाक सं आणि तुझ्या घरी नाश्ता बी बनते काय?
हो, तीन टाइम नाश्ता, मग दुपारचा स्वयंपाक आणि मग अजून चार एक वाजता चहा आणि मग रातचा स्वयंपाक.
ठीक आहे. पाय सांगतो तुले, परी सकाळी झोपून उठते, तिले तेल मालिश आंघोळ गिंगोळ राहते तिचं. हं?
हो.
तर सकाळचा नाश्ता त्या जाऊले करायला लावत जाय. ठीक आहे?
ठीक आहे.
आणि दुपारचं जेवण तू बनवत जाय, म्हणजे मग अंग पाय धुवून परी झोपून जाते, मग आरामानं दुपारचं स्वयंपाक करत जाय, जेवण गिवण करून थोडासा आराम. हं? मग दुपारचा स्वयंपाक झाला का संध्याकाळचा चहा तूच करत जाय. हं?
ठीक आहे आई.
आणि रातचा स्वयंपाक त्या जाऊच्या इकडे दे. दुपारचा स्वयंपाक तू कर, दुपारचा चहा तू कर, आणि सकाळचा नाश्ता आणि रातचा स्वयंपाक तिच्या इकडे दे. हं? असं कर.
ठीक आहे आई.
ठीक आहे नाही कर. आता सांगतो तुला, नाही तर तूच पस्तावशील, बिमार पडून जाशील. कोणी करत नाही बिमार पडल्यावर. हो चांगलं असल्यावर सगळे हाजी हाजी करते आणि बिमार पड- पडल्यावर ना झोपाजी म्हणते, कोणी पाहत नाही. हा तसं कर, तिलाही त्रास नाही तुलाही त्रास नाही, दोघे मिळून करा.
ठीक आहे ना आई, समजलं ना मला, समजलं. मी बोलतो आता, मी मा सासूच्या देखताच मी बोलतो तिच्यासोबत, तू म्हणतो तसं करूनच घेतो. ठीक आहे.
हो चाल मग ठेवतो. हा झगडा नाही ना भांडण नाही, नाही काय?
हो.
बिंदू झोपली? झोपली परी? आता येण्या जाण्यानं हवा घुसली असून तिच्या डोळ्यामध्ये, म्हणून त्रास दिला तिनं थोडासा. नाही
हो आत्या बाई, इकून गेली होती का नाही माईच्या घरी, तेव्हा बी तिने एक रातभर त्रास दिला होता. तिले प्रवास भावत नाही तिले. मा धैर्याले भावते बा बिंदुताई प्रवास, किती प्रवास करा काही करा त्रास नाही देत पण तो.
परी नाजूक आहे ना थोडीशी, वजनात बी जराशी कम आहे धैर्यापेक्षा.
आत्या बाई पोरगी व्हायते, पोरगी पोरापेक्षा वजनात कमीच राहते.
नाही व ललिता, तरी बी जराशी कमजोर आहे बिंदू. द- तिच्यावर लक्ष दे बरं आता. तू या बी खाण्यापिण्यावर लक्ष दे, डटके खात जा चांगली. आणि तिले बी घुटी गिटी चालू कर बरं आता तिले.
तोच विचार करून राहिली आत्या बाई मी बी आता तिले दोन टाइम घुटी चालू करतो म्हणतो.
हो कर बरं, सहा महिन्यापर्यंत अशी झाली पाहिजे बोक्याची बोक्या मस्त. हं
आत्या बाई हो, आता मी लक्षात देतो तिच्यावर बी आणि मावर बी.
हो आता बरं मग ललिता काय बनवतो आज आता जेवणामध्ये काय बनवतो आता? हा हलकं फुलकंच बनवू आता संध्याकाळी मस्त वरण बनवतो, वरण भात.
हो बिंदुताई काय बनवता?
आत्या बाई ललिता, हे पण मी का नाही एक गोष्ट सांगतो ललिता. हे पा, म्या दुपारचा स्वयंपाक म्या केला होता आज, हा संध्याकाळचा चहा बी म्या बनवला होता आज. तर आता रात्रीचा स्वयंपाक तू कर ललिता. मला काय विचारतो तू काय बनवता म्हणून? संध्याकाळचा रातचा स्वयंपाक तो इकडे आहे, ते तू पाय काय बनवायचं आहे तुले तर. अमाय बिंदुताई, तुम्ही तुम्ही हे सगळं बोलून राहिल्या, विश्वासच बसत नाही. विश्वास नाही बसाले काय झालं, मीच बोलून राहिली ललिता. हे पाय आत्याबाई पहा, आता तुम्हीच म्हटलं परिवर ध्यान देत जा, मग मी दोन्ही टाइम दिवसभर नाश्ता स्वयंपाक, संध्याकाळचा चहा, रातचा स्वयंपाक एवढं सगळं मी एकटीच करत राहीन, तर मग मी परिवर ध्यान कशी देईन आत्याबाई? हो बिंदू बरोबर आहे बा तू, मी सहमत आहे तुले, बरोबर आहे, वाटून घ्या. आता काय स्वयंपाकच आहे ना फक्त, बाकी तर ते चंदरानी करतेच. हो तेच म्हटलं आत्याबाई मी. आता मी कशी म्हणतो ललिता हे पाय आत्याबाई, ललिता हे पाय का, झाडू पोचा भांडे चंदरानी करते, ठीक आहे. कपडे आहे तर कपडे मी टाकन, हं? मी टाकन आणि कपडे काढून टपमध्ये देईन. मग त्याच्या बाद कपडे वाळू टाकणं ललिताचं काम, आणि वाळू टाकून सुकल्यावर घडी करून ज्याचे कपडे त्याच्या रूम मध्ये ठेवणं ललिताचं काम, ठीक आहे. बिंदुताई तुम्ही मोठे आहे, तुम्ही मोठे आहे तर मोठं काम तुम्ही घ्या, मी लहान आहे तर मला लहानच काम द्या. तर याच्यामध्ये लहान मोठं काय आलं वा ललिता? ते कपडे काढणं तुले वाळू टाकणं ना सुकलेले काढणं तर म्हणते ते धुवाले म्हणते का तुले? नाही आत्याबाई, कपडे धुवाले टाकणं आणि काढणं लय सोपं आहे, वाळू टाकणं मग सुकल्यावर घडी करून सगळ्याच्या कमरेत ठेवणं हे मोठं काम आहे. बिंदुताई तुम्ही मोठे आहे हे तुम्ही करा, मी कपडे मशीनीत टाकून देईन आणि काढून देईन, बाकी तुम्ही करा मग. चाल ठीक आहे मी करतो. आणि मग राहिला स्वयंपाकाचा टाइम. हं? सकाळी मला टाइम भेटणार नाही, परी सकाळी उठन, तिले मालिश तिले घुट्टी देणं हे सगळं मामांग राहीन, तर सकाळचा नाश्ता ललिताच्या मांग, ठीक आहे ललिता? आणि मग दुपारचा स्वयंपाक मी करन आणि संध्याकाळचा चहा मी बनन आणि रातचा स्वयंपाक ललिता. माय बाई बिंदुताई मला जास्त काम देऊन राहिल्या तुम्ही तर, मग उठल्याबरोबर मीच करू, मग अजून रात्री झोप झोपाच्या पहिले मीच करू. कायले मोठं काम आहे व ते ललिता? हा रात दुपारचा स्वयंपाक ते करते, रातचा स्वयंपाक तू कर, सकाळचा नाश्ता तू करते, संध्याकाळचा चहा करते, कायले मोठं आहे. आता झालं बस ललिता, आता काहीच बोल नको, झालं लय लाडक पण झालं. मग मग म्हणशील का बिंदुताई कशी बोलते. नाही बरोबर आहे बिंदू, बरोबर आहे तू, तू बी लेकरू लहान आहे, पुरे काम तुझ्याच मागं काही बरोबर नाही, बरोबर आहे ललिता. चल कर आता स्वयंपाक, काय बनवतो तर बनव, तो इकडे रातचा स्वयंपाक कर आता. हो करतो बापा करतो. बिंदुताई कोण शिकवलं हो तुम्हाला? आजपर्यंत नाही बोलले एवढं तुम्ही, कोणतरी कोणाची तरी शिकवण आहे तुम्हाला, शिकवलं तुम्हाला कोणतरी हं मा विरोधात बोलाले. मी काय लहानशी आहे काय हो ललिता? मी काय लहानशी आहे का? कोणी शिकवण तशी मी करन, माया मला समजते. हो मा लेकराकडे मला ध्यान द्यावं लागत, तसंही तिचं वजन गिजन कमी आहे, कमजोर आहे थोडीशी, मला जास्त ध्यान द्यावं लागत. स्वयंपाकात राहीन तर मग तिच्यावर ध्यान क- कधी देईन मी? हं?
लेकरं झाले म्हणजे साऱ्याले समजते आ आपल्या लेकरावर ध्यान द्यावं लागते म्हणून. ते बिंदून लेकरं व्हायचे होते तर केलं तिनं, तुले मत माहीत असन ललिता.
तेच तर म्हणतो आता बाई, आजपर्यंत बिंदुताई काही बोलल्या नाही, चुपचाप खाली मुनकी टाकली का काम करे ना, आज कशा बोलून राहिल्या म्हटलं.
हो जाय कर आता स्वयंपाक कर बरं पटपट, दहा नको वाजवजो.
हो बापा करतो. होत बापा, मी म्हटलं का बिंदू आली का झालं म्हटलं माझ्या स्वयंपाक घरात जाच नाही लागत पहिलच्या वाणी. हे तर अलगच नाटक काढलं बिंदून, हिला शिकवलं, हिच्या आईनं शिकवलं असं तिथे. जाऊ दे बापा, आता करायला लागते. करतो रातचाच तो स्वयंपाक आहे, फक्त करून घेतो, दिवसभर तर मोकळंच आहे.